नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. 2030 सालापर्यंत भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक असेल, डॉक्टर व्ही नारायणन यांचं वक्तव्य. प्रशांत कोरटकर सापडत नाही हे गृह खात्याचं अपयश, इंद्रजित सावंत यांची प्रतिक्रिया. मंत्री जयकुमार गोरेंनी महिलेला खंडणीच्या खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप. आणि राजकारणात जातीयवादाचा वापर, नितीन गडकरींची टीका. आता पाहूयात सविस्तर वृत्त. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था भारतीय अंतराळवीराला चंद्राच्या पृष्ठभागावर घेऊन जाण्याच्या आणि त्याला सुरक्षितपणे परत आणण्याच्या मोहिमेवर काम करत असल्याचं इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर DV Narayan यांनी म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या मोहिमेबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या असून 2040 सालापर्यंत हे उद्दिष्ट गाठण्यात इस्रोला यश मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. 2030 सालापर्यंत भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक असेल असंही ते म्हणाले. ते काल जालंधर इथं एका शैक्षणिक संस्थेनं आयोजित केलेल्या छात्र संसद कार्यक्रमात बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक करण्यासाठी कोल्हापूर पोलिसांचं पथक नागपुरात दाखल झालंय. मात्र प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची माहिती समोर येते. त्यामुळे प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा, शिवाय त्याच्या पत्नीला पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याचं समन्स काढण्याची मागणी इंद्रजित सावंत यांनी जुना राजवाडा पोलिसांकडे केली आहे. दरम्यान प्रशांत कोरटकर विरोधात लुकआउट सर्क्युलर जारी केल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी दिली आहे.
आहेत त्यांना पकडण्यामध्ये यश येत आहे, पण प्रशांत कोरटकर सारखा माणूस पोलिसांना सापडत नाहीये, त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये खंत आहे का, शल्य आहे?
मला पहिल्या मी सांगतो की मला एक शंका आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आता ती यंत्रणा कुठली आहे हा माझ्यासारखा सामान्य माणूस सांगू शकत नाही, पण एक शंका माझ्या मनात आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून त्याला अजूनपर्यंत अटक होत नाही.
नागपूर दंगलीचा आधार घेऊन कोरटकर पसार झाला अशी चर्चा सुरू आहे.
आता तो कसा पसार झाला, कधी पसार झाला, झाला का नाही, या सगळा तपास पोलिसांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.
आज सकाळी जयंत पाटील आणि अजित पवार यांची बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती समोर आल्याने चर्चा रंगली आहे. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी विकासाच्या मुद्द्यासाठी सर्वजण एकमेकांना भेटत असतात, त्यामुळे आम्ही अशा भेटींचा काही वेगळा अर्थ काढता येत नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही आपलं काम करतो, कोणाच्या पक्षात काय चाललंय याचा विचार आम्ही करत नाही असंही ते त्यावेळी म्हणाले.
अरे वो छोड़ो ना, क्या बोलो.
जयंत पाटील यांची आणि अजितदादांची भेट झाली. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की जयंत पाटील.
आता आम्ही पण विरोधकांना भेटत असतो. ते काही विरोधक आणि खास करून विधानसभेचा सत्र चालू असताना आपापल्या भागाचे काम म्हणा, विकासाचे काम म्हणा, त्यासाठी लोक एकमेकांना भेटत असतात. आम्ही त्याला काही वेगळा त्याचा अर्थ काढत नाही आणि जोपर्यंत आम्ही आमच्या काम करत आहोत, आम्हाला काही दुसऱ्या पक्षाचे लोक काय करतात त्याचा विचार करायचं काही कारण नाही.
मंत्री जयकुमार गोरे यांनी राजकीय बळाचा वापर करून त्या महिलेला खंडणीच्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप महिलेच्या वकिलांनी केलाय. या महिलेकडे मंत्री महोदयांची असणारी महत्त्वाची इलेक्ट्रॉनिक माहिती नष्ट करावी, भविष्यामध्ये मंत्री महोदयांना त्रास होऊ नये यासाठी खंडणीचा कट रचून गुन्हा दाखल केला असे कोर्टाच्या नजरेस आणल्याने ॲडव्होकेट नितीन गोडसेंनी म्हटलंय.
आज पोलिसांनी न्यायालयामध्ये ज्या आरोपी आहेत महिला लेडीज, त्यांना 7 दिवस पोलीस कोठडी मागितली होती आणि त्यामध्ये त्यांनी काही मागणी केल्या होत्या, पोलीस कोठडी कशासाठी हवी, तर त्यासाठी त्यांना मी अपोज केलं. आणि ही काही नवीन गोष्ट नाही आहे, सर्व महाराष्ट्राला ही माहिती आहे की मंत्री महोदयांनी 2016मध्ये ह्या लेडीजच्या बाबतीत काय केलं होतं आणि त्या केसमध्ये स्वतः सरेंडर झाले, माफीनामा दिला आणि माफीनामा दिल्यानंतर मी इथून पुढे कुठलाही त्रास देणार नाही आणि असं असूनसुद्धा त्यानंतर त्या महिलेला त्रास दिला आणि महिलेने ज्यावेळेस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, विशेषतः 5 मार्च या महिन्यामध्ये मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि उपस्थित केलेल्या प्रश्नांना मंत्री महोदयांनी उत्तर न देता उत्तर देण्याची टाळाटाळ केली आणि जे काही प्रश्न सत्य ह्याच्यावरती विचारले त्याचा मंत्री महोदयांना राग आला आणि ह्या रागाच्या पोटी हे राजकीय बळाचा वापर करून ह्या महिलेला कट करून ह्यामध्ये गुन्ह्यामध्ये ह्याला अडकवलेलं आहे.
लोक जातीवादी नसून नेते जातीवादी असतात आणि ते स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणात जातीवाद आणतात अशा स्पष्ट शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राजकारण्यांना कानपिचक्या दिल्यात. अमरावतीतील श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार 2024 वितरण समारंभात ते बोलत होते. राजकारण आणि समाजसेवा करणारे खरे नेते पोस्टर लावत नाहीत तर समाजाच्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित करतात. समाजासाठी आपण जे काही करू शकतो तीच खरी लोकशाही असं मत गडकरींनी मांडलं.
ते खऱ्या अर्थाने समाजकारण म्हणजेच राजकारण आहे आणि हे करणाऱ्याला पोस्टर लावायची गरज नाही. मी सांगितलं लोकांना की राजकारण मी पण लोकसभेत निवडून आलो, मी म्हणलं माझ्या हिशोबाने राजकारण चालेल, तुमच्या हिशोबाने नाही. तुम्हाला मत द्यायचं असेल तर द्या, नाही दिलं तरी चालेल. जो देईल त्याचंही काम करेन, नाही देईल त्याचंही काम करेन. पण मला जे पटलं असेल ते, म्हणजे मी याचा अर्थ कुठे ॲरोगन्सनी नाही बोललो, पण माझे जे कन्व्हिक्शन आहे त्याने मी काम करेन. आणि मला आठवतं लोकांनी सगळ्यांनी मतदान करतात, हे पुढारी निर्माण करतात जात. जनता जातीवादी नाही आहे, पुढारी जातीवादी आहे, ते आपल्या स्वार्थाकरता जातीवादी आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सोयगाव तालुक्यातील जरंडी ग्रामपंचायतच्या वतीने माझी वसुंधरा अभियान उपक्रम अंतर्गत 20,000 रोपांची लागवड करण्यात आली आहे. वृक्षवाढीसाठी ठिबक सिंचनची व्यवस्था करून वृक्षांचे व्यवस्थित संगोपन केले. याचं संगोपन केलेल्या वृक्षांची गणना जरंडी ग्रामपंचायतने हाती घेतली असून वृक्षावर संख्या नोंदणी सुरू आहे. बीडच्या माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट न करण्याचं आवाहन जनतेला केलंय. जिल्ह्यात सर्व जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने राहतात, मात्र सोशल मीडियावर दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकल्याने विनाकारण तणाव वाढतोय. अशा पोस्ट टाकणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून असे तेढ निर्माण करणारे मेसेज आल्यानंतर ते शेअर न करता डिलीट करून पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
मी पोलीस निरीक्षक राहुल, पोलीस स्टेशन माजलगाव शहर. माजलगाव शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की माजलगाव एक शांतताप्रिय शहर असून या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोक हे गुण्यागोविंदाने राहतात. काही समाजकंटक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
अशा समाजकंटकावर पोलिसांमार्फत प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी आपणापर्यंत अशा कोणत्याही प्रकारचे मेसेजेस आल्यास आपण ते शेअर न करता डिलीट करावेत व पोलिसांना माजलगाव शहराची शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
माहेरी आलेल्या पत्नीचे मित्रांच्या मदतीने पतीनेच सिनेस्टाईल पद्धतीने अपहरण केल्याची घटना नाशिकच्या सिन्नरमध्ये घडली आहे. पत्नी, तिची आई आणि तिचा भाऊ रस्त्याने जात असताना मागून कारमधून आलेल्या पतीने पत्नीला बळजबरीने गाडीत कोंबले. यावेळी तरुणीच्या आईने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांना मारहाण करत दूर केलं. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी तातडीने तपास करत अपहरण झालेल्या पत्नीची सुटका केली आहे. पती आणि तिच्या साथीदारांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात जबरी चोरी घरफोड्या करणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कागलमध्ये सापळा लावून जेरबंद केले. धामोडी इथं राहणारा उत्तम बारड आणि चिक्कोडी बेळगाव येथील अजिंक्य केसरकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी 156 ग्रॅम वजनाचे सोन्याचे, 167 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने आणि मोटारसायकल असा 9,31,000चा मुद्देमाल जप्त केलाय. त्यांच्याकडून चोरीचे 10 गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडत असलेल्या मालमत्तेच्या गुन्ह्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पड्डे साहेब यांनी कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हा शाखा यांना आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जाधव व अंमलदार मर्दाने यांना गोपनीय बातमी मिळाली की मुरगुड या ठिकाणी चेन स्नॅचिंग केलेला आरोपी हा कागल व निपाणी या बाँड्रीवरती आहे. त्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जाऊन त्यांनी सापळा रचला व दोन आरोपी यांना ताब्यात घेतले. त्यांची नावे उत्तम बारड व अजिंक्य सयाजी केसरकर असे असून उत्तम बारड याच्यावरती कोल्हापूर, सांगली, सातारा त्याचप्रमाणे कर्नाटक राज्यामध्ये 62 गुन्हे यापूर्वी रजिस्टर्ड आहेत. त्यामुळे मालमत्तेच्या गुन्ह्यामधील तो एक मोठा निष्णात आरोपी असा समजला जातो. त्याच्याकडून कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखा यांनी 155 ग्रॅम सोन्याचे दागिने व 167 ग्रॅम चांदी, त्याचप्रमाणे गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या 2 मोटरसायकली असा 9,31,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींच्या कडे केलेल्या चौकशीतून कोल्हापूर जिल्ह्याचे 9 व सांगलीचे 1 असे 10 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने 5 जबरी चोरी व 4 घरफोडी तसेच एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा यांचा समावेश आहे. दोन्ही आरोपींची चौकशी चालू आहे. त्यांच्याकडून आणखीनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
बँकेचे व्यवहार करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बँक कर्मचाऱ्यांनी 2 दिवस करण्यात येणारा संप मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. 24 आणि 25 मार्चला बँक कर्मचारी देशव्यापी संपावर जाणार होते. मात्र अर्थ मंत्रालय आणि IBA कडून त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक आश्वासन मिळाल्यानंतर बँक कर्मचारी संघटनांनी त्यांचा 2 दिवसांचा देशव्यापी संप स्थगित केलाय. पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार सोमवारपासून देशभरातील बँका सुरू राहणार आहेत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेल्या लिलावामध्ये कांद्याला 100 किलोला 400 ते 1500 रुपयांच्या दरम्यान बाजार मिळालाय. 1 नंबरच्या कांद्याला 1550 तर 4 नंबरच्या कांद्याला 400 रुपयांचा भाव मिळालाय. कांद्याचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. उत्पादन खर्चाचा विचार करता हा भाव परवडत नसल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
काय झालं, काय सांग?
अहो हे बघा, हे परवडतंय का आम्हाला कांद? 3000ला मटेरियलची पिशवी बाया घेत्यात 250-300 रुपये. ह्या कांद्यात आम्हाला काय परवडतंय? सरकार म्हणतंय काय परवडतंय सांगा बरं. आत्महत्या करायची बाजू आहे हो आमच्या शेतकऱ्याक. आता हे जर कांदा 1300 रुपयांनी गेले अहो, पिशवी किती? हा काय करायचं? अनुदान देतं, अमकं देतं, कर्जमाफी, काय फाशी घ्यायचीच बाजू राहिली आमची. हा अहो 1300नी कांदा, काय हो कांदा बघा, आणि काय काय 500नी 300नी सुद्धा.
आजचा कांदा किती रुपयाने गेला?
हा हा काय परवडायचं शेतकऱ्यांना? हा
नाव सांगा.
लक्ष्मण केरबा वाघापरे, कर्नरवाडी, माजी सरपंच.
या बातमीचा वेळ झाली. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.